मुंबईच्या पेट्रोल पंपावरती पेट्रोलऐवजी पाणी भरलं जात होतं, हे एका चालकानं शोधून काढलं. तर नक्की कसं घडलं होतं आणि कशा पद्धतीने हे पाणी भरलं जात होतं हे जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. मुंबईमध्ये एका पेट्रोल पंपामध्ये पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या एका वाहनामध्ये पेट्रोलऐवजी पाणी भरण्यात आलं होतं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल असून तुम्हाला सुद्धा पाहिलं की आश्चर्य वाटेल, खरोखर ते कसं काय शक्य होऊ शकतं. तर एकीकडे आपल्याला पाहायला भेटतं की पेट्रोल आणि डिझेलचे भाव एकदम गगनाला भिडलेले आहेत, त्यातच जर अशा प्रकारे पेट्रोल आणि डिझेलमध्ये जर अशा प्रकारची भेसळ करून जर पाणी वापरलं, त्यातच पेट्रोल आणि डिझेलमध्ये जर अशा प्रकारची भेसळ करून जर पेट्रोल आणि डिझेल वापरलं तर गाड्या किती दिवस चालतील किंवा काय होईल, काय त्यांचं परिस्थिती होईल असा सुद्धा अंदाज वर्तवला जातोय. तर असंच एका पेट्रोल पंपामध्ये पेट्रोलऐवजी पाणी भरल्याचं आपल्याला पाहायला भेटलं आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. याआधी आपण अनेक वेळा दुधामध्ये भेसळ करताना पाहिलं होतं आणि आता ते झाल्यानंतर पेट्रोल पंपामध्ये पाण्याची भेसळ करताना आपल्याला हा व्हिडिओ पाहायला भेटतोय. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतंय एका पेट्रोल पंपावरती काही जण पेट्रोल भरण्यासाठी बॉटल घेऊन गेले आणि त्या बॉटलमध्ये पेट्रोलच्या भरायची जी मशीन असते त्या मशीनने या बॉटलमध्ये पेट्रोल भरलेलं आपल्याला पाहायला भेटतंय. महत्त्वाची बाब म्हणजे या पेट्रोल पंपावरती ज्या बॉटल भरण्यात गेल्या त्या बॉटलमध्ये पेट्रोल नाही तर त्या बॉटलमध्ये पाणी भरल्याचं निदर्शनास आलं. तर काही लोकांच्या हे सर्व निदर्शनास आल्यानंतर असं लक्षात आलं की या पेट्रोल पंपावरती चक्क पेट्रोलऐवजी पाणी भरलं जात ना असं सर्वांच्या मनात संशय निर्माण झाला. हे सर्व उघड करण्यासाठी एका बाईक चालकाने एक शक्कल लढवली. तो त्या पेट्रोल पंपामध्ये गेला. पेट्रोल पंपामध्ये गेल्यानंतर त्याने बॉटल घेऊन गेला आणि बॉटल घेऊन गेल्यानंतर त्याने बॉटलमध्ये पेट्रोल देण्यास सांगितलं. त्या बाईक स्वाराला हे सर्व याचा प्रकार समजण्यात आला आणि म्हणजेच पेट्रोल पंपावरती पेट्रोलऐवजी पाणी भरण्यात येतं असं निदर्शनात आल्यानंतर त्याने पेट्रोलचा जो मूळ मालक होता त्याला विचारणा केली की पेट्रोलऐवजी तुम्ही पाणी का विकताय, यामध्ये काय नक्की आहे. त्यानंतर पेट्रोल पंपाच्या मालकाने हे सर्व उडवाउडवीची उत्तर दिली. त्यानंतर ह्या घटनेचा व्हिडिओ बघता बघता सोशल मीडियावरती चांगला व्हायरल झाला. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता एक बॉटल आहे, त्या बॉटलमध्ये 1 लिटर पेट्रोल भरलं आहे आणि 1 लिटर पेट्रोल भरलं आहे, परंतु या 1 लिटरच्या बॉटलमध्ये चक्क अर्धा लिटर पेट्रोल आहे आणि अर्धा लिटर पाणी भरलं आहे हे निदर्शनास आलं. आणि ज्या व्यक्तीने हा व्हिडिओ बनवला त्या व्यक्तीने हे जे प्रकरण उघडकीस आणलं त्याचा असा दावा आहे की अर्ध पेट्रोल होतं आणि अर्ध पाणी होतं. तर मुंबईमधील कुर्ल्यामधील एक पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपावरती अशा प्रकारे पेट्रोलमध्ये भेसळ करण्याचा दावा केला जातोय. आणि याविषयी जेव्हा मूळ मालक पेट्रोल पंपाचा होता त्याला हा प्रश्न विचारण्यात आला की असं का केलं जातंय, त्यावर त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली. आधीच एवढी महागाई वाढत आहे आणि जर अशा प्रकारे पेट्रोल डिझेलचे जर भाव वाढत असून सुद्धा जर अशा प्रकारची ग्राहकांची फसवणूक केली जात असेल, पेट्रोल पंपावरती कारवाई व्हावी अशी अनेक ग्राहकांची मागणी आहे. तर पेट्रोल भरणाऱ्या लोकांनी यावरती आरोप केला की हे अशा प्रकारची भेसळ करून पेट्रोल पंपावरती पेट्रोल विकतात, त्यामुळेच गाड्या लवकर खराब होतात, त्यामुळे त्यांचं नुकसान होतं. तर अशा पेट्रोल चालकांवरती, अशा मालकांवरती योग्य ती कठोर कारवाई व्हावी अशी पेट्रोल भरणाऱ्या सर्व लोकांची मागणी आहे. तर यामधील जे तथ्य आहे ते जेव्हा पोलीस तपास करतील तेव्हा सर्व समोर बाहेर येईल. पण या व्हिडिओवरती तुमची काय प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.